उद्योगवर्धिनी अनेक वर्ष झाले काम करतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच्यात उद्योगवर्धिनीचा मुख्य उद्देश आहे की उद्योजिका निर्माण करणं आणि ह्या निर्माण करताना जे प्रशिक्षण देण्याची गरज भासते त्याच्यासाठी आमचा नेहमी प्रयत्न असतो. आणि यावेळी एमएसएमईचे ज्या शासन मान्यता प्राप्त शासनाची संस्था आहे एमएसएमई, त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही 2 कोर्स म्हणजे प्रशिक्षण वर्ग आत्ता उद्योगवर्धिनीचं मे महिन्यात घेतोय. एमएसएमई सूक्ष्म लघु मध्यम उद्योगासाठी ट्रेनिंग देणं पण आणि कर्ज देण्यासाठी पण काम करते. त्यांच्या बरोबर आम्ही 2 कोर्स याच्यातले घेतो की जे आमचं प्रावीण्य आम्ही मिळवलेलं आहे, ज्याच्यात आमचा हातखंड आहे. सिलाई आणि स्वयंपाक मागच्या 21 वर्षापासून करतोय, त्यामुळे तो आमचा हातखंड झालेला आहे. तर पहिला विषय आहे की फूड प्रोसेसिंग त्यांचा शब्दात, कारण त्यांचे जवळपास 189 एक काहीतरी कोर्स आहे, त्याच्यातला जो फूड प्रोसेसिंगचा जो कोर्स आहे तो एक घेणार आहे. पण त्या फूड प्रोसेसिंगमध्ये फक्त हे भाकरी करा, चपाती करा किंवा भाज्या नवीन डिश शिकवा असं न करता व्यावसायिक प्रशिक्षण कसं देता येईल की हल्ली छोट्या छोट्या मेस खूप ठिकाणी चालतात की मुलांना टिफिन देण्याचं काम असेल किंवा काही काही, तर अशा मेस छोटे छोटे चालवणं, कॅन्टीन चालवणं किंवा घरगुती असा उद्योग करून वेगवेगळ्या डिशेस बनवून देणं. कारण हल्ली जो वेगवेगळी परंपरेप्रमाणे कॉलनी, त्याच्यात छोटे कार्यक्रम, उत्सव असते, गणपती उत्सव असेल किंवा देवीचा उत्सव असेल, छोटा वाढदिवस असेल, तरी वडापाव द्या, पावभाजी द्या, असे तिथल्या महिलांना ऑर्डर मिळते. आणि त्याला एक प्रशिक्षण दिलंय की शास्त्रशुद्ध म्हणजे ते चांगलं आणि लोकांना परवडणारं, चविष्ट आणि हे कसं रुचकर देता येईल याचं प्रशिक्षण आम्ही 1 महिन्याचं हे प्रशिक्षण असेल, म्हणजे 30 दिवस हा कोर्स चालेल, रोज 3 तास आपल्या उद्योगवर्धिनीचं केंद्रावर शिकवलं जाईल. आणि दुसरा कोर्स याच्याबरोबरच सगळा शासनचे काय काय परवाने लागतात, हे सगळं करायला आपल्याला काय काय लागतं, फूडसाठी जे लागणारे लायसन्स असतात, शासकीय योजना आहे, ह्याची पण माहिती त्याच्याबरोबर आपण त्यांना देणार आहोत. आणि दुसरा कोर्स आहे की cloth bag packing making course, म्हणजे कॉटन बॅग शिवणं. आणि हा पण एक आत्ता व्यवसाय खूप छान सुरू आहे. हा आमचा अनुभवावरनं आहे की घरी बसूनही एखादी महिलांनी एक मशीन घेऊन जर काम सुरू केलं तर तो वस्ती असो, अपार्टमेंट असो, कॉलनी असेल, कुठेही असेल, तर हा एक उद्योग छान होऊ शकतो. प्रत्येकाला ब्लाऊज शिवणं जमेलच असं होत नाही. नवीन नवीन फॅशन, नवीन नवीन सगळं रेडीमेड. पण सगळ्यांनी आमच्याकडे आलं तेव्हा बघितलं असेल की ओढण्यांमधनं वेगवेगळ्या बॅग होऊ शकतात. जुनी एखादी साडी आहे त्याच्यातनं काही करता येते, जीन्स पॅन्टमधून काही नवीन करता येतं.
तर ह्या सगळ्या प्रकारचं त्याच्यात तिथं शिकवलं जाणार आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.